Welcome to our channel. आज इथे मी मसाला कढी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आधी मी भाजी केली होती, तीच कढई मी इथे परत वापरणार आहे. तर तेल तापल्यानंतर इथे मी जिरे मोहरी टाकून घेणार आहे. जिरे मोहरी चांगल्या पद्धतीने तडतडल्यानंतर इथे मी मेथीदाणे टाकून घेणार आहे. हिंग आज माझ्याकडे अवेलेबल नव्हता, तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हिंग टाका. हिंगाने कढीला छान स्वाद येतो. तर इथे मी एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 2 मिरे टाकून घेतलेले आहे आणि फ्रेश अशी कढीपत्त्याची पानं देखील टाकलेली आहे. कढी करायची म्हणल्यावर कढीपत्ता तर मस्ट आहे, कढीपत्त्याशिवाय कढीला चवच नाही. तर त्यामुळे इथे मी आता लसण, मिरची, अद्रक आणि कढीपत्ते सॉरी कोथिंबीरीच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे. त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर हे वाटण आपल्याला तेलामध्ये चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत इथे आपल्याला ते छान परतवून घ्यायचं आहे. परतल्यानंतर त्याचा इतका सुंदर घमघमाट सुटतो आणि कढीला इतका छान फ्लेवर येतो या वाटणामुळे की मसाला कढी एकदम मस्तच लागते. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर त्यामुळे गरमागरम वाफाळती कढी कोणाला नाही आवडणार प्यायला. कढी खिचडी, कढी भात असं पावसाळ्याच्या दिवसात छान लागतं खायला आणि सर्दीसाठी देखील कढी छान उपाय आहे. सर्दी जर कोणाला झाली असेल तर त्यांनी गरमागरम कढी पिल्याने त्यांना देखील आराम मिळतो. पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाऊस बराच मुसळधार पडतो आहे, तर गरज असल्यासच घराच्या बाहेर पडा, विशेषतः वयस्कर लोकांनी आणि लहान मुलांनी. तर काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा मस्त घरात बसून वेगवेगळे पदार्थ करा आणि त्याचा छान आस्वाद घ्या. तर इथे बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दही आणि बेसन पीठ एकजीव करून घेतलं होतं. तर मिक्सरच्या भांड्यात एकजीव केल्याने कढी फुटत नाही आपली आणि बेसन आणि दही एकदम व्यवस्थित एकजीव होतं. आणि आपल्याला किती घट्ट किती पातळ पाहिजे त्यानुसार इथे पाणी टाकून घ्या. इथे मी कढीला थोडी चव येण्यासाठी साखर टाकून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बघा कढीला किती छान उकळी येत आहे. तर अशा पद्धतीने कढीला मंद गॅसवर एक 5 ते 10 मिनिटं छान उकळू द्यायचं आहे. मग व्यवस्थित उकळल्यानंतर कढीला एक मस्त फ्लेवर येतो आणि कढी छान लागते प्यायला. तर गरमागरम अशी वाफाळती कढी नक्की तुम्ही करून बघा. इथे बघा मी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने माझी मसाला कढी तयार झालेली आहे. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने नक्की करून बघा किंवा तुम्ही कशी करता ते मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.